Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी दाखवणार आहे तुम्हाला फिश करी. तर खूप सिंपल पद्धतीने दाखवणार आहे. तर बऱ्याचशा जणांना असं वाटतं की फिश कशी बनवावी, कशी म्हणजे करावी आणि लगेच झटपट अशी फिश झाली पाहिजे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवतीये खूप सिंपल आणि खूप इझी अशी मस्त रेसिपी तुम्हाला दाखवतीये. तर बाबांनी अजून काही फिश आणली नव्हती, तर मी पहिले काय केलं, भात लावून दिला कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर मसाल्याची तयारी केली. तर फिशचा जो मसाला असतो ना आणि मटण भाजी बनवायचा जो मसाला असतो तर तो सेम असतो. फक्त याच्यामध्ये जेव्हा आपण फिशची भाजी बनवत असेल तर खोबरं जे आहे तर त्या थोडं जास्त प्रमाणामध्ये घ्यावं लागतं. त्याच्यानंतर दगडी फूल टाकलं आहे, एक मोठ्या साईजचा चिरलेला कांदा टाकला आहे, त्याच्यानंतर एक बेडकी मिरची टाकली आहे, ती फक्त कलरसाठी आहे, ती तिखट वगैरे नसते. त्याच्यानंतर फुटाणे टाकले, चांगलं त्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे धने टाकलेत, धने पण चांगलं एकदम लाल होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. एक चम्मच इथे खसखस टाकली आहे, खसखस पण एकदम तडतड आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये सगळा मसाला ट्रान्सफर करायचा आहे. थंड होईपर्यंत मी इथे भाकरी पण टाकून घेते आहे. तर भाकरी टाकताना फक्त एवढीच काळजी घ्यायची, त्याला चांगलं मळल्या गेलं पाहिजे. एकदम असं कमीत कमी जेव्हा तुम्ही भाकर मळताय ना तर 3 ते 4 मिनटं त्याला एकसारखं मळून घ्यायचं. म्हणजे जी भाकर आहे ना तुम्हाला बनवायला पण इझी जाणार आणि एकदम व्यवस्थित म्हणजे त्याचे तुकडे किंवा चिरा पडणार नाही. तर तीच एक काळजी घ्यायची, जेव्हा मळताय तुम्ही तर तेव्हा त्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जर का तुमची भाकर जर का तुटत असेल किंवा त्याला म्हणजे असे वेगळी अशी विचित्र येत असेल, म्हणजे ते त्याचे जे साईडचे कोणे असेल तर ते चिरत वगैरे असेल, तर फक्त एवढं करायचं की त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि त्याला चांगलं परत 2 ते 3 किंवा 3-4 मिनटं त्याला चांगलं मळून घ्यायचं. फक्त एवढी काळजी घ्यायची, तुमच्या भाकरी ज्या आहे तर त्या परफेक्ट बनणार. जर जास्त दिवसाचं पीठ असेल तर तुम्ही नक्की त्याला गरम पाणी वापरा. गरम पाणी वापरलं ना की व्यवस्थित मस्त अशा भाकरी बनतात बघा. कारण की आपण घरामध्ये डेली काही भाकर बनवत नाही आणि एकदा गिरणीमधून दळून आणलं ना तर ते जास्त दिवस राहतं. तर काही काही वेळेस काय होतं की ते घरामध्ये राहून राहून त्याची भाकरी व्यवस्थित बनत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं की गरम पाणी वापरायचं, म्हणजे व्यवस्थित तुमच्या भाकरी बनतील. तर एका मिक्सरमध्ये मी थंड झालेला मसाला टाकलाय, त्याला चांगलं बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे होत नसेल तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याला चांगलं असं फाईन पेस्ट बनवायची आपल्याला त्याच्यानंतर. तर इथे मसाला काढून झालाय, लगेच बाबा आले होते तर मी फिश घेतली त्यांच्याकडून आणि चांगलं त्याला स्वच्छ धुवून घेतलंय. म्हणजे कमीत कमी 4 ते 5 पाण्याने त्याला धुवून घेतलंय. एका मोठ्या कढईमध्ये इथे तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर मसाला बनवलेला तो टाकला. गरम झालं तेल की लगेच मसाला टाकायचा आणि मसाला परतून घ्यायचा. परतल्यानंतर 2 चम्मच तिखट मिरची पावडर, 1 चम्मच हळद आणि 2 चम्मच इथे मी कांदा लसूण मसाला टाकला आहे. जर तुमच्याकडे फिश करीचा मसाला असेल तर तो तुम्ही एखादा चम्मच टाकू शकता, पण मी माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकला नाही. तर स्वच्छ धुतलेली फिश त्याच्यामध्ये टाकायची आहे. परत त्याला एकदम असं एकदम फास्टमध्ये नाही मिक्स करायचं. मी तुम्हाला फास्टमध्ये दाखवलं कारण की स्पीड तो थोडासा फास्ट घेतला मी. तर एकदम हळूवारपणे त्याला मिक्स करायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याच्या नंतर त्याला परत थोडंसं 1-2 मिनटं परतून घ्यायचं. परतल्यानंतर असंच गॅसवर त्याला सोडून द्यायचं. त्याला त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं 1 ते 2 मिनटासाठी. फिश शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर काय करायचं ना की बारीक चिरलेली कोथिंबीर, अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे बघा मी. आणि एकदम असं उकळतं पाणी त्याच्यामध्ये सोडायचं आहे. म्हणजे काय होणार, जो मसाला गरम होता ना तर आणि पाणी जे आहे ते गरम एकसारखं बॅलन्स होईल आणि थंड पाणी टाकल्याने काय होईल की ते एकदम असं फिश वेगळीच आणि टेस्ट पण वेगळंच लागन. तर त्याच्यासाठी काय करायचं, उकळतं पाणी त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं. इथे कमीत कमी मी 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकलं आहे. तर तसंच पाणी टाकल्याच्या नंतर तसंच त्याला कमी गॅसवर सोडून द्यायचं आणि कमीत कमी 3 ते 4 मिनटं त्याला तसंच सोडून द्यायचं. सोडल्यानंतर काय करायचं ना की एकदम त्याला म्हणजे जास्त मिक्स नाही करायचं, <laughs> कारण की जी फिश असते ना तर ती लवकर एकदम शिजते, त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि म्हणजे शिजण्यासाठी 1 ते 2 मिनटं फारसा लागतो बघा. तर इथे फिश करी तयार झाली आहे.